SINDHU सिंधू.
आई बाबांची सेवा, मोठ्यांचा आदर बिदर रक्तातच नाही आहे माझ्या.
सकाळपासून तू करत होतास ते.
नाटक होतं नाटक. यातलं एकही अक्षर जर दादा, वहिनी किंवा इतर कोणाला कळलं तर तुम्हाला अर्ध नाही पूर्ण वर पोचवायची व्यवस्था करीन मी. आणि यावेळी तर कोणी सिंधू पण तुम्हाला वाचवायला येणार नाही. आणि त्या अवदसेला तर पहिला धडा शिकवायचा आहे मला. सिंधू, आता तुझं काही खरं नाही ग.
विलास, कुठे निघालाय?
अहो कुठे म्हणजे तुमच्या घरी.
कशासाठी? नाही म्हणजे गणपतीच्या दर्शनाला निघाला असशील तर विसर्जन झालंय आता.
अहो गणपतीचं काय, रानड्यांच्या घरातील प्रत्येक व्यक्ती देवासारखीच आहे माझ्यासाठी. त्यांचं दर्शन झालं म्हणजे देव दर्शन झाल्यासारखंच वाटतं मला.
आमच्या घराच्या अंगणात तुझ्याच भावावर तू अगदी भक्तिभावानी सुरा उगारला होतास, हे आम्ही सगळ्यांनी पाहिलंय विलास.
अण्णाभाऊ, आधीच मेल्याहून मेल्यागत झालोय हो, त्यात तुम्ही काय आणखी लाथाडताय? तुमचंही बरोबर आहे म्हणा, अपराधच असा केलाय मी.
काय काम आहे ते सांग.
आप्पासाहेबांना भेटायचं होतं, आहेत ना ते घरी?
नाही, ते घरी नाहीयेत, पेढीवर आहेत.
हो का? मग तिथेच जाऊन भेटतो त्यांना.
अजूनही पेढीवर जायचंच आहे का तुला? काय
बरोबर आहे तुमचं, मी वागलोच असं आहे की तुम्ही खबरदारी घेणारच. पण खरंच सांगतो अण्णाभाऊ, मी खूप सुधारलोय हो आता. सगळे वाईट धंदे बंद केलेत, सगळ्या वाईट मित्रांची साथ सोडून दिली. आता फक्त ईश्वर मार्गानेच चालायचं आणि आयुष्य त्यात काढायचं असं ठरवलंय मी.
विलास, आप्पांकडे तुझं काय काम आहे ते अजूनही सांगितलं नाहीच आहेस तू.
आप्पासाहेबांची माफी मागायची होती. मी केलेल्या अपराधाचं प्रायश्चित्त भोगतोच आहे मी, पण ज्यांना ज्यांना त्रास दिलाय त्यांची माफी मागितल्याशिवाय मला रात्रीची झोप लागणार नाही. अण्णाभाऊ, मी विनंती करतो, कृपया आप्पासाहेबांना माझा निरोप द्या. ते कामात असतील तर संध्याकाळपर्यंत थांबायची तयारी आहे माझी.
गरज नाहीये ते, मी सांगतो आप्पांना. आणि विलास, माझं लक्ष आहे तुझ्यावर.
तुम्ही काय माझ्यावर लक्ष ठेवणार अण्णा भाऊ? माझ्या नजरेचा तुम्हालाच अंदाजा नाही अजून. पेढीवर एकदा येऊन गेलो तरी डोक्यात सगळ्या जागा पक्क्या आहेत. पुढच्या वेळी येईन तेव्हा नुसतीच चोरी नाही करणार. परमेश्वराची लीला अगाध आहे.
श्रीहरी श्रीहरी. सरू, अगो बाहेर काय पाहतेस?
अहो सासूबाई, विलास भाऊजी आलेत ना, तर ह्यांनी मला त्यांच्याकडे लक्ष ठेवायला सांगितलंय.
श्रीहरी, अगो तो कशाला आलाय आता इथे?
मामनजींकडे बहुतेक काम असावं त्यांचं काहीतरी. पण सासूबाई, मला काय वाटतं, अहो आता बदललेत होते, उगाच कशाला संशय घ्यायचा त्यांच्यावर. मला आपलं यांनी बजावूनच सांगितलंय म्हणून मी.
सरू, अगो इतकी वर्ष ओळखते हो मी तुला. मला आधी वाटायचं तू अगदी सर्व गुण संपन्न आहेस हो, म्हणून तर विश्वासानं घराची सगळी जबाबदारी तुझ्यावर सोपवली होती हो. पण आता असे वाटते चुकलेच हो माझे.
सासूबाई, अहो असं का बोलताय? काय झालंय नक्की? माझ्याकडून करायचं काही राहून गेलंय का? तुमची सेवा करण्यात मी कमी पडलीये का? तसं झालं असेल ना तर मी हात जोडून माफी मागते, पण असं नका हो बोलू.
सरू, अगं हा चांगुलपणा तुझ्या ठाई ठाई भरलाय ना, तोच नडेल बघ तुला. अगं सरस्वती, एक वेळ समोरच्याला आपलं जेवणाचं ताट द्यावं, पण बसायचा पाठ देऊ नये हो. माणसानं चांगलं वागावं, पण त्या चांगुलपणाचा आपल्याला त्रास होईल, कुणी आपल्याला मूर्खात काढेल एवढंही चांगलं वागू नये ग. नाहीतर एक दिवस हाच स्वभाव घात करेल हो तुझा.
असं का म्हणताय सासूबाई?
अगं नाहीतर काय बोलू. आता हेच बघ ना, स्वतःच्या सख्ख्या भावाच्या जीवावर उठला होता हा माणूस. किती पाप केली त्यानं. भलेही तो माणूस आता चांगला वागत असेल, बदलला असेल, पण म्हणून आपण खबरदारी घ्यायला नको का? अण्णाही तेच करतोय, कारण त्याला आपल्या घरादाराची काळजी आहे.
म्हणून तर त्यानं तुला लक्ष ठेवायला सांगितलं नाही. आणि तू म्हणतेस काय गरज आहे?
तसं नाही म्हणत आहे मी, पण
अगं सरस्वती, तसं नसतं ग, काळजी घ्यावीच लागते. उगाच आंधळा विश्वास काय कामाचा गो.
मला पटतंय तुमचं सासूबाई, मी ठेवीन लक्ष त्यांच्यावर. पण मी काय म्हणते, विश्वासाच्या जीवावरच जग चालतं. नाती टिकतात, अजून घट्ट होतात. मग एकदा विलास भाऊजींवर विश्वास ठेवायला काय हरकत आहे?
झालं, हरदासाची कथा पुन्हा मूळ पदावर. सरस्वती, अगो तू काही बदलायची नाहीस हो. जा, लक्ष ठेव हो बाहेर जा. श्री हरी श्री हरी श्री हरी श्री हरी.
छ्या, मास्तर काय पण अभ्यास देतात.
हो ना, आम्हालाही आज गुरुजींनी खूप गृहपाठ दिलाय. कविता पाठ करायची आहेत, श्लोक पाठ करायचे आहेत, धडा लिहून काढायचा आहे, गणित सोडवायची आहेत.
आम्हाला बी मास्तरांनी एक निबंध लिहायला शिकवलाय आणि घरून एक लिहून बी आणायला सांगितलंय. गणेश उत्सवाची एक आठवण.
ए, आमच्याही वर्गात गुरुजींनी हाच निबंध लिहायला दिलाय.
हे सगळे गुरुजी ना मधल्या सुट्टीत एकत्र बसून ठरवत असतील गृहपाठ. हे काय ग, कधी करायचा एवढा अभ्यास? मी गुरुजींना सांगितलं की एवढा अभ्यास एका दिवसात नाही होणार.
मग
मग काय, आणि दामले गुरुजी म्हणाले,
अरे देवव्रता, एका दिवसात व्हावा अशी अपेक्षाच नाहीये माझी. 2 दिवस घे, शनिवार आणि रविवार. एखाद्या सुट्टीच्या दिवशी पुस्तक हातात घेतले तर काही फरक पडत नाही हो.
असं म्हणाले.
हो का?
अगं हो का काय, उद्या पण देवळात जाणार होतो ना, ते रद्दच करावं लागणार आता.
तू देवळात जायला तयार झाला होतास?
अगं आता तो देवळात जायला तयार झाला होता ना, मग नग चिडवूस त्याला, परत तुमच्या दोघांची भांडणं सुरू होतील.
बरं बरं, नाही भांडत.
अगं अभ्यासाचं काय करू? अभ्यास नाही केला तर मास्तर अंगठे धरून उभं करतील. आणि रविवारी मला लय कामं असतात, लाकडं फोडायची असतात, शेण गोळा करायचं असतं. मी आईला लय मदत करतो.
हो रे, मलाही रविवारी खूप कामं असतात. कपडे धुवायचे, सारवण, सडा रांगोळी, दळण दळायचं.
हे मला तर रविवारी काहीच काम नसतं, पेढी पण बंद असते, त्यामुळे तिकडे मला कोणी कामाला बोलवतच नाही.
तुम्ही लोक किती काम करता ना?
हो ना, पण करायला हवंच ना.
मी थोडी मदत करू?
कामात?
अरे कामात नाही रे, पण मी तुमचा गृहपाठ तरी पूर्ण करू शकतो ना. आज आपण तिघांनी जमेल तेवढा गृहपाठ पूर्ण करूया. तरीही उरलाच तर मी करेन की तुमचा गृहपाठ पूर्ण रविवारी. म्हणजे उद्या आपल्याला फिरायला जाता येईल, मौज करता येईल. चालेल?
देव्या, तू किती चांगला आहेस रे.
हो ना, पण कधी कधीच वेड्यासारखा वागतो.
अरे एक प्रश्न तर सुटला, पण दुसरा आहेच की. या निबंधात लिहायचं काय? गणेशोत्सवातली एक आठवण म्हणजे नक्की कुठली?
आता बाप्पाच सोडवेल हा प्रश्न.